येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जेलरोड पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली. या बैठकीस विभाग 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, जेलरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार तसेच जेलरोड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेशोत्सव मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत गणेशोत्सव शांततेत व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी काही महत्त्वाचे सूचना आणि निर्णय घेण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांनी डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करावा, परवानगीशिवाय डिजिटल ध्वनिक्षेपकाचा वापर होणार नाही, ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून परवानगी मिळवता येईल, लेझर शोवर बंदी, पारंपरिक वाद्यांना मात्र परवानगी, वर्गणी ऐच्छिक असावी, सक्ती नको, लाइटिंग सुरक्षित पद्धतीने करावी, धार्मिक भावना दुखावणार नाहीत अशा पद्धतीने देखावे आणि उत्सव साजरा करावा, व्यसनमुक्त गणेशोत्सवाचे आयोजन करावे. बैठकीच्या माध्यमातून सर्व मंडळांना कायदेशीर नियमांचे पालन करून उत्सव साजरा करण्याचे निर्देश देण्यात आले. यावेळी पूर्व विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे विश्वस्त व माजी महापौर जनार्दन कारमपुरी, पांडुरंग दिड्डी, संजय साळुंखे, माजी नगरसेवक हारुण सय्यद यांच्यासह पूर्व भागातील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व शांतता कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.